की एक कमी वयामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये उडी घेणारा एक उमदा नेतृत्व आमचे मित्र शाहीर अजित गोले.
स्टॉप कर.
त्याचप्रमाणे मोलाचं सहकार्य करणारे शिगवण सर यांना देखील अमोलजी कीर्तिकर यांना मी विनंती करेन की एक क्रीडा क्षेत्रातील आणि नारगोली गावचे
क्रीडापटू मैदानात उभे आहेत आणि आजूबाजूला सर्व दर्शक उत्सुकतेने वाट बघतायत की हा कार्यक्रम कधी चालू होत आहे. तरी पण दोनच मिनिटं. श्री राम ग्रामविकास मंडळ आयोजित या रामनवमीच्या निमित्ताने कबड्डी महोत्सव या ठिकाणी आयोजित केला. त्या प्रसंगी उपस्थित रामचंद्र शिगवण, वाडी अध्यक्ष सुरेश कुळे, शाखा प्रमुख.
अनिल मांडवकर आपण या मान्यवरांमध्ये उपस्थित व्हायचं आहे. दोन्ही पाटील, देवजी पाटील आणि बाळाराम कोळे यांना मी देवजी पाटील आणि बाळाराम कोळे यांना मी विनंती करेन की एक हेमेश्वराचं हे मानाचं पान हे देवाला साकडं घातल्यानंतरच अमोलजी आपण आपल्या हस्ते फोडायचं आहे. तत्पूर्वी मी पाटलांना विनंती करेन की हे खेमेश्वराला हे गाऱ्हाणं व्हायचं आहे, कारण त्यांच्या शुभ हस्ते, कारण हा आजच्या स्पर्धेतील आजचा हा पहिला सामना, उद्घाटन सामना गाजणार आहे, वाजणार आहे तो खेमेश्वर श्रीराम कुंभे आणि शिंगेश्वर. आणि नाणेफेकीचा कौल लागलेला आहे तो शिंगेश्वर शिरशिंगे या कबड्डी संघाकडे. ग्राउंड घेतलाय, मैदान घेतलाय आणि पहिला चढाई करण्याचा मान मिळतोय तो श्रीराम कुंभे या संघाला. पाहूया सात कबड्डीपैकी कबड्डीपटूंपैकी पहिला चढाई करण्याचा मान कोणता कबड्डीपटू पटकावणार आहे तो अमोलजी कीर्तिकर. आणि मान्यवरांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावरती बसून या कार्यक्रमाचा आस्वाद मनमोहकपणे घ्यायचा आहे.
आणि अमरजी कीर्तिकर यांना मी विनंती करेन की शाहीर अजित गवले आणि शाहीर उदय काटकर, शाहीर अनंत मांडवकर, शाहीर अनिल मांडवकर या दाकडी नृत्याच्या माध्यमातून आम्हाला देखील गोरेगावमध्ये एक सुवर्ण संधी देऊन कोकणातला हा मायकल जॅक्सन अर्थातच दाकडी कला सादर करण्याची सुवर्ण संधी मिळावी अशी संकल्पना जी मांडली ती सुरेश कोळंबे यांनी देखील गजानन कीर्तिकर साहेबांचे कार्यकर्ते आहेत सुरेश कोळंबे यांच्या माध्यमातून. आणि पहिला पॉइंट मिळवणार, पहिला गुण मिळवणारा श्रीराम संघ कुंभे यांनी एकच नामवंत बाळा डिके यांची यांनी लावलेलं एकवीस रुपयाचं पारितोषिक पटकावलेलं आहे आणि चढाईवरती गेले ते रुपेश डिके. श्रीराम कबड्डी संघ कुंभे या संघाची धुरा सांभाळत असताना आपल्या संघाला गुण मिळवण्याचा प्रयत्न खोलवर केलेली चढाई आपल्याला पाहायला मिळते, परंतु कोणताही धोका न पत्करता ते मागे परततात. त्यांना प्रत्युत्तर संजय जाधव. शिंगेश्वर कबड्डी संघ शिरशिंगे आपल्या संघाची पूर्ण जबाबदारी घेऊन
आपल्या बायका आहेत सर्व तिकडे. इकडे कोण जाणार नाही, इथं कोण उभा नाही राहणार.
संजय जाधव सावंतगिरीने केलेली चढाई आपल्याला पाहायला मिळते. सुंदर असा खेळ आपल्याला पाहायला मिळतो. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्याकडे, परंतु कोणताही धोका न पत्करता ते मागे परततात. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा रुपेश डिके. श्रीराम कबड्डी संघ कुंभे शिगवणवाडी आपल्या संघाची धुरा सांभाळत असताना चढाईवरती गेलेले रुपेश डिके हात मारून गडी बाद करण्याचा त्याचा तो काट प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय. उजव्या कोपऱ्यामध्ये केलेली खोलवर चढाई आपल्याला पाहायला मिळते. गडी मारण्याचा त्याचा तो काट प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्याला सुंदर अशी पकड होऊन रुपेश डिके बाद होत आहेत. एका एकी पकडीचा नमूना आपल्याला पाहायला मिळतोय तो सचिन आंबरे यांच्याकडून. बादशाह सचिन आंबरे आणि सहदेव डिके यांनी लावलेलं एकवीस रुपयाचं पारितोषिक पहिली पकड करणाऱ्या कबड्डीपटूस एकवीस रुपयाचं पारितोषिक सहदेव डिके यांनी लावलं होतं आणि ते सचिन आमरे या बादशाने पटकावलेलं आहे. आणि चढाईवरती गेलेला सचिन जाधव यांनी एक बोनस पॉईंट आणि एक गडी बाद करून यशस्वीरित्या चढाई करून ते मागे परततात. आणि पुन्हा एकदा हा खिंडार पडतोय तो श्रीराम कबड्डी संघ कुंभे या संघाला. चढाईवरती येते ते शिंगेश्वर कबड्डी संघाचे स्वप्नील आणि एकच नामवंत भाग्या कास्ते यांनी एका एकी पकडीचा नमुना करून दाखवलेला आहे. आठ नंबर बनियन परिधान केलेले कोपरा पकड करणारे भाग्या काष्टे आपला पाय फ्रॅक्चर असताना देखील एका एकी पकडीचा नमुना करून आपल्या संघाला गुण मिळवण्याचा प्रयत्न आणि मिळवून देण्याचा यशस्वी ठरलेले भाग्या काष्टे. चढाईवरती जाते ते रुपेश काष्टे. सुंदर अशी सावधगिरीने केलेली चढाई आपल्याला पाहायला मिळते.
आणि बोनस गुण मिळवून ते यशस्वीरित्या मागे परततात. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा शिंगेश्वर कबड्डी संघाचा कर्णधार, ज्याने एक नंबर बनियान परिधान केलेले Ganesh Jadhav, मला वाटतं महेंद्र जाधव यांचा सुपुत्र Ganesh Jadhav आपल्या संघाची धुरा सांभाळत असताना खेळ सजवताना दिसत आहेत. ते श्रीराम कबड्डी संघ पाच कबड्डी पट्टूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये, परंतु कोणताही धोका न पत्करता ते मागे परततात. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा रुपेश काष्टे. आलेल्या सर्व कबड्डी संघांना आणि क्रीडा प्रेक्षकांना एक सुवर्ण संधी आहे की आज या ठिकाणी ज्यांचे शुभ पावलं शुभांकित झालेले आहेत ते मान्यवर अमोलजी कीर्तिकर यांच्या माध्यमातून खिरदे शिरदे गावामध्ये एकोणीस, वीस आणि एकवीस मे मध्ये एकोणीस, वीस आणि एकवीस तालुकास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन अमोलजी कीर्तिकर आणि शिरदेवासी यांनी केलेलं आहे. सर्व कबड्डी संघांना आणि क्रीडा श्रोत्यांना एक सुवर्ण संधी आहे. चढाईवरती बाबाखोत जाधव यांचा सुपुत्र संजय जाधव आपल्या शिंगेश्वर कबड्डी संघाची धुरा सांभाळत असताना सुंदर असा खेळ, डाव्या कोपऱ्यामध्ये केलेली चढाई, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यामध्ये केलेली घेतलेली झेल, परंतु कोणताही धोका न पत्करता मागे परततात. त्यांना प्रत्युत्तर श्रीराम कबड्डी संघ कुंभेचे शाहीर अजित गोवले आपल्या संघाची सुंदर अशी आणि पहिलीच पकड, पहिलीच चढाई यशस्वी करणारे शाहीर अजित गोवले दोन गडी बाद करून यशस्वीरित्या मागे परततात. आणि संजय संजय जाधव यांनी दोन गडी बाद करण्यात यशस्वी झालेले आहेत. त्यांना प्रत्युत्तर रुपेश डिके. चढाईवरती रुपेश डिके, परंतु कोणताही धोका न पत्करता ते मागे परत. त्यांना प्रत्युत्तर शिंगेश्वर कबड्डी संघाचा कर्णधार Ganesh Jadhav आपल्या संघाची पूर्ण धुरा सांभाळत असताना आपल्या संघाला गुण मिळवण्याचा त्याचा आटोकाट प्रयत्न, उजव्या कोपऱ्यामध्ये केलेली चढाई आपल्याला पाहायला मिळते.
गडी मारण्याचा त्याचा आटोकाट प्रयत्न, आपल्या संघाला गुण मिळवण्याचा त्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर असे आपल्या उंचीचा हात मारून गडी बाद करण्याचा, लात मारून गडी बाद करण्याचा त्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात, परंतु कोणताही धोका न पत्करता ते मागे परत त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा अजित उगवले. अमोलजी कीर्तिकर आणि निलेश शेठ, त्याचप्रमाणे युवासेना दापोली तालुका श्री भोमेश्वर ग्रामस्थ मंडळ शिंदे यांच्या वतीनं जे मगाशी दोन हजार पंधराचा तालुकास्तरीय भव्य असा कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सुप्रीमो चषक दोन हजार पंधरा आणि असा भव्य दिव्य तालुका स्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व कबड्डी संघांना आणि क्रीडा प्रेक्षकांना देखील यांची सुवर्ण संधी आहे, याचा आपण लाभ घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे विनंतीला मान देऊन अमोलजी कीर्तिकर, निलेश शेठ, ऋषिकेश गुजर धन्यवाद देतो आपण आल्याबद्दल. श्रीराम ग्राम विकास मंडळ कुंभेच्या वतीनं आणि श्रीराम कबड्डी संघ कुंभेच्या वतीनं स्वागत, त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे पिसईचे शाखा प्रमुख भाऊ आगिरे यांचं देखील शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचं देखील मंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत सुस्वागत. कुंभे पंचक्रोशी तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेला हा सुरुवात झालेला आहे. आज तो उद्घाटन सामना गाजतोय, वाजतोय, रंगतोय तो श्रीराम कुंभे आणि शिंगेश्वर शिरशिंगे दोन्ही संघ मातब्बर आहेत, दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. दोन्ही संघांमध्ये खिंडर पाण्याचा तर तरबेज असणाऱ्या कबड्डीपटूंचा भरणा केलेला आहे आणि अशी ही अटीतटीची झुंज आपल्याला पाहायला मिळते ती कुंभे गावच्या पावन आणि पवित्र भूमीमध्ये. अर्थातच स्वर्गीय दीक्षिताबाई शिगवण या क्रीडा नगरीमध्ये हा कबड्डी सोहळा गाजतोय, वाजतोय तो या कुंभे गावामध्ये. पुन्हा एकदा दीक्षिताबाई शिगवण या क्रीडा नगरीमध्ये आलेल्या सर्व कबड्डी संघांचं आणि क्रीडा प्रेक्षकांचं सर्वप्रथम श्रीराम कबड्डी संघ कुंभे आणि श्रीराम ग्रामविकास मंडळ कुंभे या मंडळाच्या वतीनं पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत सुस्वागत. हा मैदानी खेळच असा आहे की क्षणा क्षणाला उत्कंठा लागणार आहे, क्षणा क्षणाला पारडं इकडचं तिकडं फिरणार आहे आणि असा हा खेळ आपल्याला पाहायला मिळतोय तो शिंगेश्वर शिरशिंगे आणि श्रीराम कुंभे. कारण पहिल्याच आणि दोन गुण मिळवून यशस्वीरित्या माघारी परत रुपेश डिके आपल्या संघाची धुरा सांभाळत असताना त्यांना प्रत्युत्तर स्वप्नील जाधव एक गडी बाद करण्यात यशस्वी होऊन तो मागे परततोय आणि आपल्या संघाला सावरतोय असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही तो स्वप्नील जाधव.
वरती बघ तुझं आता
रुपेश डिके चढाई करतात, खेळाचं प्रदर्शन, खेळ सजवतायत तो. आणि सुंदर सुंदर अशी एकाएकी पकडीचा नमुना स्वप्नील जाधव यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळतोय आणि रुपेश डिके बाद होत आहेत. पुन्हा आपल्या संघाची धुरा सांभाळत असताना आपल्या संघाला गुण मिळवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करणारे, आपला संघ विजयी व्हावा या ईर्ष्येने आज चढाईवरती जातात ते स्वप्नील जाधव. डाव्या कोपऱ्यामध्ये केलेली खोलवर चढाई आपल्याला पाहायला मिळते ती स्वप्नील जाधव, परंतु कोणताही धोका न पत्करता ते मागे परततात. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा अजित गोवले, शाहीर अजित गोवले आपल्या संघाची धुरा सांभाळत असताना आपल्या संघाला गोल मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न उजव्या कोपऱ्यामध्ये केलेली चढाई आपल्याला पाहायला मिळते. खेळ सजवताना दिसतात तर शिंगेश्वरच्या तीन कबड्डीपटूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये. नवनिर्वाचित असा हा कबड्डी संघ शिंगेश्वर कबड्डी संघ आणि या ठिकाणी इथे हा मध्यंतरांसाठी क्षणभर विश्रांतीसाठी सामना थांबलेला आहे.
लय घाई करतो संदीप. वाट लावला ती संदीप शेंडे.
गुणफलक ऐका, सर्वांचं इकडे लक्ष असू द्या. गुणफलक श्रीराम कुंभे अकरा गुण आणि शिंगेश्वर शिरशिंगे आठ गुण, एकूण तीन गुणाची आघाडी श्रीराम कुंभे या संघाकडे आहे.
हाय हाय तशी.
सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे. त्याचप्रमाणे पुढील होणारा सामना मध्यंतरानंतर पुन्हा सामन्याला सुरुवात होते आणि चढाई करतोय तो स्वप्नील जाधव, ज्याने एक नंबर बनियन परिधान केलेला स्वप्नील जाधव खेळ सजवताना दिसतोय तो श्रीराम कबड्डी संघ कुंभेच्या पाच कबड्डीपटूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये. श्रीराम कबड्डी संघ कुंभेचा कोपरा गाजवणारा एकच नामवंत, कुंभे गावातील एकच नामवंत भाग्या काशके. चढाईवरती जाता येतो अजित गोवले. मंडळी, भाग्या काशके यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत, पण का वाजवायच्या आहेत? कारण मागच्या वर्षी सरपंच चषक म्हणून कुंभे गावामध्ये कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
सरपंच चषक कुंभे गावामध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तिथे भाग्या काष्टे एकच नामवंत भाग्या काष्टे जेव्हा त्यांनी आगमन केलं तेव्हा भाग्या काष्ट्यांचा पाय जमिनीवरती टिकत नव्हता, त्यांचा तोल त्यांना सांभाळता येत नव्हता. अशा माध्यमातून तिथूनच जी शपथ घेऊन भाग्या काष्टेंनी जी दारू सोडली, आज भाग्या काष्टे व्यसनमुक्त झालेले आहेत. म्हणून कुंभे गावातील एकच नामवंत भाग्या काष्टे, जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. व्यसनमुक्त झालेला भाग्या काष्टे एकच नामवंत भाग्या काष्टे.
वरती बघते, वरती काय भारी आहे तिथे.
मी लक्षात घ्या, क्रीडा प्रेक्षकांना नम्रतेचे निवेदन आहे की ग्राउंडच्या बाहेरून आपण कोणत्याही कबड्डीपटूला आपण सल्ला द्यायचा नाही. कोणत्याही फक्त दोन्ही संघांच्या कबड्डीपटूंना आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. असं पकड, तसं पकड, तसं जाऊ दे, असं राहू दे, असं कोणत्याही कबड्डी क्रीडा श्रोत्यांनी बाहेरून वक्तव्य करायचं नाही. कारण हे कबड्डी क्षेत्रातील एक जे बाहेरून कोणत्याही कबड्डीपटूच्या चाहत्याने आपल्या कबड्डीपटूला सल्ला मसलत द्यायचं नाही, कारण संघ आणि कबड्डीपटू बाद केला जातो. हे कबड्डी असोसिएशनचे जे नियम जे आहेत ते आपण पाळायचे आहेत. कोणत्याही मागे उभा राहणाऱ्याने कोणत्याही आपल्या कबड्डी पट्टूला आपण कोणताही सल्ला मसलत द्यायचा नाही, कारण कबड्डी असोसिएशन दापोली तालुक्याचे उपाध्यक्ष या ठिकाणी जातीने उपस्थित राहिलेले आहेत. आपली परंपरा काय, आपली संस्कृती काय, आपली शिस्त काय, आपण आपल्या प्रत्येक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून मी विनंती करेन की कोणत्याही श्रोत्यांनी बाहेरून सल्ला मसलत द्यायचं नाही. त्याचप्रमाणे आज ज्यांची शुभभावना शुभांकित झालेले आहेत ते जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय आप्पा यांचं देखील शुभ अथर्व ठिके यांनी यांच्याकडून अकरा रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. कुंभे गावातील एकच नामवंत भाग्या काष्टे यांनी आपण चढाई करून हे अकरा रुपयाचं पारितोषिक पटकवायचं आहे. सुंदर असा खेळ पाहायला मिळतोय तो Ganesh Jadhav आणि कोणताही धोका न पत्करता ते मागे परत, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा रुपेश डिके. आपले वारंवार चढाई करून आपल्या संघाला गुण मिळवण्याचा त्यांचा आटोकाट प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय. उजव्या कोपऱ्यामध्ये केलेली चढाई आपल्याला पाहायला मिळते. लात मारून गडी बाद करण्याचा त्यांचा प्रयत्न, परंतु कोणताही धोका न पत्करता ते मागे परत आहेत. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा स्वप्नील जाधव. आपल्या संघाची धुरा आपल्या शिरावरती सांभाळत असताना आपल्या संघाला गुण मिळवण्याचा त्यांचा आटोकाट प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय. आपला संघ विजयी होण्याच्या दिशेने चढाईवरती गेलेले खेळ सजवताना दिसते तर श्री श्रीराम कबड्डी संघ कुंभेच्या सात कबड्डीपटूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये उजव्या कोपऱ्यामध्ये केलेली, डाव्या कोपऱ्यामध्ये केलेली चढाई आपल्याला पाहायला मिळते. डाव्या कोपऱ्यातून घेतलेली ही झेप आपल्याला पाहायला मिळते. गडी मारण्याचा त्यांचा आटोकाट प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु कोणताही धोका न पत्करता ते मागे परत आहेत. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा रुपेश डिके. वारंवार चढाई करून आपल्या संघाला गुण मिळवण्याचा त्यांचा आटोकाट प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय. कारण मंडळी मगाशीच मी सांगितलं होतं, कारण दोन्ही संघांमध्ये खिंडार पाडण्यात तज्ञ असणाऱ्या कबड्डीपटूंचा हा धरणा आहे आणि दोन्ही संघ नवोदित आहेत आणि हा नवोदित संघांकडून प्रभाकर लाल यांना मी विनंती करेन की दोन्ही या नवोदित संघांकडून यशस्वी आणि शिस्तबद्ध आपल्याला खेळ पाहायला मिळतोय आणि खरोखरच वावा करण्यासारखे हे दोन्ही नवोदित कबड्डी संघ आहेत, ते श्रीराम कुंभे आणि शिंगेश्वर शिरशिंगे. प्रत्येक गावामध्ये जन्माला आलेला, प्रत्येक गावामध्ये उदयास आलेल्या माझ्या कबड्डीपटूला मानाचं मैदान मिळावं यासाठी अटोकाट प्रयत्नशील असणारे दापोली असोसिएशन कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष प्रभाकर लाले आणि यांच्या माध्यमातूनच हीच आपल्याला पंचक्रोशीतील टाइम ऑफ यासाठी स्वप्नील सेठ घ्यायचा असतो की आपण येणाऱ्या का कबड्डीपटूला कशी पकड करायची याचा विचार विसली मसलत आपण गुप्तपणे आपण कबड्डीपटूंमध्ये आपण आपल्या ग्राउंड मध्ये करायचा असतो. यासाठी टाइम ऑफ मागून घ्यायचा असतो. त्यासाठी आपण सूचना दिलेली आहे. याच्या पुढे देखील आपण टाइम ऑफ मागून घेऊन आपल्या यशस्वी अशी खेळाचं आपण प्रदर्शन करायचं आहे. चढाईवरती जातात ते स्वप्नील जाधव. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यातून मधल्या फळीमध्ये सावधगिरीने शांत आणि संयमाने केलेली खेळी आपल्याला पाहायला मिळते ती स्वप्नील जाधव यांच्या खेळाच्या माध्यमातून. सुंदर असा खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. हात मारून गडी बाद करण्याचा त्यांचा आटोकाट प्रयत्न आहे, परंतु कोणताही धोका न पत्करता ते मागे परत त्यांना प्रत्युत्तर वारंवार सुंदर अशी एका एकी पकडीचा नमुना पाहायला मिळतोय तो स्वप्नील जाधव यांच्या माध्यमातून.
घाई नको, घाई नको.
आपल्या ताकदीचा पुरेपूर फायदा घेत प्रत्येक विरोधी प्रतिस्पर्धी कबड्डीपटूला आपल्या अंगावरती घेत यशस्वीरित्या पकडीचा एकाएकी नमुना करणारे स्वप्नील जाधव. चढाईवरती जातोय तो Ganesh Jadhav. उजव्या कोपऱ्यामध्ये केलेले मी विनंती करेन की बाहेरच्यांनी मागच्यांनी कोणी बोलू नका. आपला आनंद द्विगुणित आहे याचा मला माहिती आहे. खेळ आहे पण कबड्डीचे काही अटी जे आहेत, काही परंपरा आहेत, काही नियम जे आहेत ते आपण जाणून घ्यायचे आहेत. आणि शिस्तीत असा आपला खेळाचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतंय ते शिंगेश्वर शिरशिंगे या माध्यमातून. चढाईवरती जाते ते अजित गोले. सुंदर असा खेळ आपल्याला पाहायला मिळतोय तो अजित गोले यांच्या खेळातून. सुंदर असा स्वप्नील जाधव यांनी सामना संपायला शेवटची पाच मिनिटं आहेत. श्रीराम
हे आपले आहेत हा, ते आपले आहेत.
श्रीराम कुंभे तेरा आणि शिंगेश्वर अठरा, पाच गुणाची आघाडी शिंगेश्वर शिरशिंगे या संघाकडे आहे.
घाई नको. घाई नको, घाई नको,
सामना संपायला शेवटची पाच मिनिटं आहेत.
घाई नको.
सामना संपायला शेवटची चार मिनिटे.
Timepass, timepass.
पुन्हा मी विनंती करेन की मागावून कोणीच बोलू नका, कारण प्रत्येकाचा आनंद द्विगुणित झालेला आहे. परंतु शिरशिंगे क्रीडा प्रेक्षकांना मी विनंती करेन की आपण बाहेरून कोणी सल्ला मसलत देऊ नये. चढाईवरती जातोय स्वप्नील जाधव.
बोलू नको आता, भले बोलू नको आता.
सामना संपायला शेवटची तीन मिनिटं. होय, मागावून बोलू नका प्लीज.
वाकवलीचे सुपुत्र सन्माननीय अशोक जाधव यांचा सुपुत्र सुरेश जाधव यांचं देखील शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे. श्रीराम कबड्डी संघ कुंभे आणि श्रीराम ग्रामविकास मंडळ कुंभे यांच्या वतीनं सहर्ष स्वागत सुस्वागत आहे. सामना संपायला शेवटची अटीतटीचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय तो शिंगेश्वर शिरशिंगे आणि श्रीराम कुंभे. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं. सुंदर असा हा अटीतटीचा आपल्याला सामना पाहायला मिळतोय तो श्रीराम कुंभे आणि शिंगेश्वर शिरशिंगे. श्रीराम कुंभे हा सामना झाल्यानंतर होणारा सामना जाखमाता कबड्डी संघ म्हाळुंगे आणि काळकाई कबड्डी संघ वाकवली या संघांना हा दुसरा पुकार आहे. आपल्याला तिसरा आणि अंतिम पुकार मिळतात, आपण ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. सामना संपायला शेवटचं एक मिनिट आहे आणि चढाईवरती आले ते शाहीर अजित गोवले आपल्या संघाचे धुरा सांभाळत असताना पुन्हा चढाईवरती जातोय तो स्वप्नील जाधव. वारंवार चढाई करून आपल्या संघाला गोल मिळवण्याचा त्याचा अटोकाट प्रयत्न आणि सुंदर असा अटीतटीचा आपल्याला सामना मिळतोय. चढाई होते Ganesh Jadhav उजव्या कोपऱ्यामध्ये केलेली चढाई आपल्याला पाहायला मिळते आणि या ठिकाणी इथे हा सामना संपलेला आहे. एकोणीस आणि एकोणतीस.
शिरसिंग जिंकलेली आहे.